खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायभसे. गेल्या 4 पिढ्यांचा 80 वर्षापेक्षा जास्त जे काही पारंपरिक व्यवसाय आहे तो व्यवसाय अद्यापही मोठ्या दिमाखात सुरू आहे. बीडच्या बिंदुसरा प्रकल्पाच्या कुंभारवाड्यात नदीच्या कडेला हा व्यवसाय 4 गेल्या पिढ्यापासून रात्रंदिवस सुरू आहे. आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळं धंदासुद्धा तेजीस आहे, कारण दिवसाकाठी 4000 रुपयेचा नफा मिळतो, मात्र त्यातला 2,500 ते 3,000 रुपये खर्च होतो आहे. काय लक्ष्मीबाई यशवंत घेणे हे जे काही दापत्य आहे हे गेल्या अनेक दिवसापासून याच परिसरामध्ये चणा, फुटाणा, वटाणे, मुरमुरे, शेंगदाणे याचा जो काही व्यवसाय आहे तो रात्रंदिवस करताना पाहायला मिळतात. काय त्यांची प्रतिक्रिया आहे, काय त्यांचं म्हणणं आहे, कसा सध्याला भाव आहे आणि यातून नफा कसा मिळतो, त्यांच्या तोंडातून तुम्ही नक्की ऐका.
धंदा हे आमचा पिढ्यानपिढी आजोबा पंजोबापासून धंदा आहे आमचा हे. की मी जसं करतो समजा 18-20 वर्ष असेल तेव्हापासून मी धंदा करते.
सध्या भाव काय आहे?
सध्या भाव शेंगदाण्याचा 120 रुपये किलो आहे. फुटाणे दोन नमुने असते, फुटाण्यामध्ये दोन तीन नमुने असते. 80 रुपये, 90 रुपये, 140 रुपये. वाटाणे 100 रुपये किलो. डाळ 130 रुपये, मसूर डाळ 140 रुपये, मसूर शेव 140, लसण शेव 140, हरभरा 100, मका पोहे 100, खारुडी 140.
आम्ही करतो दोघं जण नवरा बायको.